नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी इथं विकसित भारत संकल्प यात्रेच्या कार्यक्रमात केंद्रीय राज्यमंत्री डॉ भारती पवार सहभागी झाल्या होत्या. यावेळी पवार यांच्या हस्ते विविध योजनांच्या लाभार्थ्यांना लाभांचं वाटप करण्यात आलं. विकसित भारत संकल्प यात्रा हा देशाला विकसित करण्यासाठी विविध योजनांचा प्रचार प्रसार करणारा रथ आहे, त्यामुळे सर्वांनी आपल्या गावामध्ये या रथाचं स्वागत करावं आणि विविध योजनांचा लाभ घ्यावा, असं आवाहन डॉ पवार यांनी यावेळी केलं. सरकारच्या योजना ह्या कागदापर्यंतच न ठेवता वंचितांपर्यंत त्याचा प्रत्यक्ष लाभ पोहोचला पाहिजे, त्यासाठी सर्वांनी समर्पित भावनेनं काम केलं पाहिजे, असं सांगत हे सरकार भारताला विकसित करण्यासाठी लोकांसाठी समर्पित भावनेनं काम करत आहे, असं देखील पवार यावेळी म्हणाल्या. ठाणे जिल्ह्यात मुरबाड तालुक्यातल्या पोटगाव इथं केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या उपस्थितीत विकसित भारत कार्यक्रम पार पडला. यावेळी उज्ज्वला गॅस योजना, प्रधानमंत्री कृषी संजीवनी योजना, प्रधानमंत्री आवास योजना, मातृवंदना योजना आदी योजनांच्या लाभार्थ्यांना लाभांचं वितरण करण्यात आलं. तसंच पात्र लाभार्थ्यांना आयुष्यमान भारत कार्ड देण्यात आलं. यावेळी लाभार्थ्यांनी आपले अनुभव कथन केले.
ग्रामीण भागाचा विकास केल्याशिवाय, गावाचा विकास केल्याशिवाय भारत विकसित होणार नाही, ही संकल्पना मोदीजींची आहे. म्हणून गावाला विकसित करण्यासाठी या सगळ्या योजना गावापर्यंत देण्याचं काम आहे. पूर्वी आपल्याकडे म्हण होती, आपल्याला तहान लागली की आपण विहिरीकडे जायचो. आता मोदीजींनी ही म्हण बदलून टाकली आणि प्यासा कुसे कुएं के पास जाने के बदले में कुएं को ही प्यासे के पास ले जाने का काम मोदी जी ने किया. ये अपने आप में एक बहुत बड़ी बात है.